बदलापूर रेल्वे स्थानकात होम प्लॅटफॉर्मचे काम पूर्ण झाले असून 3 प्लॅटफॉर्मवर प्रत्येकी 2 एक्सलेटर, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक लिफ्टचे काम लवकरच सुरू होणार आहे. तर रेल्वे स्थानकात 12 मीटर रुंदीचे 2 स्वतंत्र पादचारी पूल उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे लोकलमधून उतरल्यानंतर पुलावर जाण्यासाठी लागणाऱ्या वेळेची आता बचतही होणार आहे. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनच्या वतीनं बदलापूर रेल्वे स्थानकातील प्रवाशांसाठी विविध सुविधा पुरविण्यासाठी कामे हाती घेण्यात आली आहेत. त्यानुसार केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर सुरू झालेलं होम प्लॅटफॉर्मचं काम आता पूर्ण झालंय. होम प्लॅटफॉर्म बरोबरच रेल्वे स्थानकातील प्रवाशांना पुलावर ये जा करण्यासाठी 12 मीटर रुंदीचे 2 पादचारी पूल उभारण्यात येणार आहेत. त्याचबरोबर या पुलावर तिकीट खिडकी, स्वच्छतागृह, उपहारगृह असणार आहे. प्रत्येक प्लॅटफॉर्मवर 2 याप्रमाणे रेल्वे स्थानकात 6 एक्सलेटर बसविले जाणार आहेत. तर प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक लिफ्टचे काम सुरू केले जाणार आहे. हे संपूर्ण काम येत्या मे महिन्यापर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न रेल्वे प्रशासन करणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी दिली आहे. काय म्हणाले आहेत स्थानिक खासदार कपिल पाटील, पाहूया.
सर, बदलापूर रेल्वे स्थानकावर येत्या काही दिवसात बरीच नवीन कामं करण्यात येणार आहेत. कोणकोणत्या कामांचा खरं तर समावेश आहे यामध्ये?
केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून बदलापूर स्टेशनमध्ये प्रवाशांच्या अनेक दिवसांच्या जे मागण्या होत्या त्याच्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक लिफ्ट अशा 3 लिफ्ट आहेत. 12 6 एक FOB आहेत, जे 12 मीटरचा एक FOB आहे, 6 एक्सलेटर आहेत. अशा अनेक सुविधा ज्या गेल्या अनेक वर्षापासून तिथले प्रवाशांची मागणी होती ती मागणी मान्य झालेली आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये एवढा जुना रेल्वे स्टेशन असलेला बदलापूर स्टेशन हे आता होम प्लॅटफॉर्म ही पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. येणाऱ्या 9 तारखेच्या नंतर आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत. त्याचबरोबर ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्यानंतर उत्तम असं रेल्वे स्टेशन आणि उत्तम प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. ह्या सुविधा निर्माण करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने काही निर्णय घेतलेले आहेत. मेपर्यंत ह्या सगळ्या सुविधा पूर्णत्वात जाणार आहेत. त्या निर्णयाच्यामुळे प्रवाशांना थोडीशी गैरसोय होऊ शकते. त्यामुळे चुकीच्या बातम्या पसरवण्याच्या ऐवजी पुढे आपल्याला सुखकर प्रवास ह्या रेल्वे स्टेशनवरून करायचा आहे म्हणून ह्या सगळ्या सोयीसुविधा निर्माण होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी थोडीशी जी गैरसोय होणार आहे ती सहन करून रेल्वे प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका बदलापूरचे प्रवासी निश्चितपणाने घेतील. कारण बदलापूरचे प्रवासी हे अतिशय उत्तम आणि नियमाने चालणारे प्रवासी आहेत याची मला खात्री आहे. आणि म्हणून फार याचा कोणी निगेटिव्ह बातम्या पसरवल्या तरी प्रवासी रेल्वे प्रश्नाला निश्चितपणाने सहकार्य करतील असा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.